पुणे जिल्ह्यातील तळेगाव चाकण मार्गावरील खालू ब्रिज चौकात एक भीषण रोड ऍक्सिडेंट झालाय. या अपघातात दुचाकीच्या मागे बसलेला एक कामगार कंटेनरच्या चाकाखाली आल्याने जागीच ठार झालाय. या घटनेची संपूर्ण दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. सध्या पावसाळा सुरू असल्याने रस्ता निसरडा झाला होता. अपघातावेळी दुचाकीने डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी गाडी घसरली आणि थेट मागून येणाऱ्या कंटेनरच्या खाली गेली. या घटनेत दुचाकी चालवणारा थोडक्यात बचावला, मात्र मागे बसलेल्या कामगाराचा जागीच मृत्यू झालाय. हे दोघेही जण एका खासगी कंपनीत कामावर निघाले होते. अपघातात ठार झालेल्या कामगाराचे 3 महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मात्र रोड सेफ्टी नियमांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलंय.